नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एक कोडं आहे, म्हणजे भारताला दोन हजार चौदामध्ये पडलेलं एक कोडं आहे, सुटता सुटत नाही आहे. म्हणजे नरेंद्र मोदींना जेवढा समजून घेण्याचा लोक प्रयत्न करतात तेवढं मोदी अधिकाधिक गुंतागुंत होत जाते. आता येत्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे. या सोहळ्याला नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. हिंदूंचं दैवत रामाच्या पूजेला उपस्थित राहायचं तर मन शुद्ध पाहिजे, शरीर शुद्ध पाहिजे, असे संकेत आहेत. त्यासाठी धर्म धर्माने धर्मशास्त्राने यमनियम सांग सांगितलं आहे. यमनियम यमनियम म्हणजे मन आणि शरीर शुद्ध पाहिजे. नरेंद्र मोदी त्यासाठी भिडले आहेत. म्हणजे गेल्या बारा तारखेपासून नरेंद्र मोदी उपवास करतायत, बारा जानेवारीपासून. त्यांचा हा उपवास दहा दिवस चालणार आहे, कारण बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे. बारा जानेवारीपासून या देशाचा पंतप्रधान ज्याचं नाव मोदी आहे, तर मोदी पलंगावर झोपत नाहीत, गादीवर झोपत नाहीत, सोफ्यावर झोपत नाही आहेत, मोदी जमिनीवर झोपतायत, फक्त ब्लँकेट सोबत घेत आहेत. म्हणजे तुम्ही कल्पना करा, म्हणजे बस कल्पनेपाशी सर्व थांबे तशातला हा प्रकार आहे. फक्त जमिनीवर झोपतायत दहा दिवसात, बारा तारखेपासून. दुसरा कडक नियम ते पाळतायत. दुसरा म्हणजे बारा जानेवारीपासून त्यांनी अन्नाचा एक कण घेतलेला नाही, खाणं बंद आहे, फळं नाही, काही नाही, काय फक्त नारळ पाणी घेतात. बारा जानेवारी म्हणजे आजची एकोणीस जानेवारी आहे, म्हणजे सात दिवस झाले. सात दिवसापासून मोदी फक्त नारळ पाण्यावर टिकून आहेत. आणि त्यांची ऊर्जा पहा, त्यांची आंतरिक ऊर्जा असावी. तरी सात दिवसापासून नारळ पाण्यावर आहेत, तरी त्यांचा रोजचा जो रुटीन कार्यक्रम आहे त्यात कुठलाही बदल पडलेला नाही. मोदी पंतप्रधान म्हणून जे कामं करायची ती नेहमी जे रोजची कामं करतायत, त्याशिवाय ते दौरेही चालू आहेत त्यांचे.
म्हणजे रामाशी संबंधित वेगवेगळ्या राज्यातल्या मंदिरामध्ये मोदी स्वतः जाऊन तिथं पूजा करतायत. स्वच्छता मोहीम त्यांनी चालू सुरू केली आहे. मंदिरामध्ये झाडतायत. मंदिरामध्ये त्यांनी झा झाडा हातात झाडू घेतल्यामुळे अनेकांचे प्लॅन अनेकांच्या प्लॅनवर झाडू लागलेला आहे. तर हे हे सर्व म्हणजे तरुणांना लाजवणारी ऊर्जा आहे. आणि हे अजून उपवास जो आहे तो अजून बावीस तारखेपर्यंत चालू राहणार आहे, म्हणजे अजून तीन दिवस. म्हणजे कल्पना करा, खाणं नाही तरीही ऊर्जा कायम आहे. एक ऊर्जा कुठून येत असावी? आज आज मोदी म्हणजे मोदी आता महाराष्ट्रात वारंवार येत आहेत. म्हणजे गेल्या तेरा महिन्यात सात वेळा त्यांचा महाराष्ट्राचा दौरा झाला आहे. यावेळेला शरद पवार वगैरे सर्व संपवायचा विचार त्यांचा दिसतोय, बारामती वगैरे. तेरा महिन्यात सात दौरे. आज मोदी सोलापूरमध्ये होते. सोलापूरमध्ये त्यांनी पंधरा हजार गरिबांना घरं देण्याचा कार्यक्रम केला. गरिबांना घरं, म्हणजे पहा तुम्ही तिथे तिथे सोलापूरमध्ये बोलताना मोदी अतिशय भावूक झाले होते. ते म्हणाले, बा लहानपणी मलाही असं घर मिळालं असतं तर. आता कोणी याला ना नाटक म्हणतील, कोणी काय कलाकार म्हणतील, ते गोष्ट भाग वेगळा. परंतु मोदींचे हे जे ॲक्शन्स आहेत हे सामान्य माणसाला सामान्य माणसाच्या हृदयाशी जाऊन भिडणारे आहेत. किंवा मलाही असं लहानपणी मला मलाही असं घर मिळालं असतं तर, ते प्रत्येकाला वाटते की आपल्याला घर असावं असं पाहिजे. ज्यांनी टिनाचीच पत्रे पाहिले त्यांच्या त्यांना पक्कं घर मिळत आहे, मिळालं आहे आज पंधरा हजार लोकांना. हे सोपं काम नाही. काँग्रेसवाले म्हणतायत की आमच्या मनमोहन सिंगच्या राज्यातच ही योजना सुरू झाली वगैरे वगैरे. अरे सुरू झाली पण ती हवेतच होती. आता इथं घर <laughs> दिसत आहे. याचं कौतुक व्हायला, पण कौतुक कौतुक व्हायला दिल लागतं, दिल दर्या. तिथे कुठेतरी प्रॉब्लेम होतोय असं दिसतंय. तर ठीक आहे, विरोधासाठी विरोध सुरू आहे.
पण मोदींचा आणखी एक वेगळा चेहरा पाहायला मिळाला या निमित्ताने. मोदी सकाळी उठून गायींना चारा घालतायत. या निमित्ताने त्यांनी एक नवीन नवीन गाय शोधून काढली. पुंगनूरची गाव आहे, पुंगनूर ही आग्र्यातली आग्र्यातली आग्र्याजवळची गा गाय आहे. या जातीचे म्हणजे या प्रकारच्या गायी अलीकडे दुर्मिळ झालेल्या आहेत. ही पुंगनूर म्हणून गाय जी आहे ती दोन अडीच फुटा उंचीची आहे, बुटकी आहे, पण दीडशे किलो वजनाची आहे. आणि तिचं दूध हे अमृत आहे असं म्हटलं जाते. त्यामुळे त्या गाईच्या दुधावर खूप म्हणजे खूप मागणी आहे मग या दुधाची. या निमित्ताने मोदींनी ती पुंगनूर गाय लोकांसमोर आणली. ही गाय आहे, या गायीची पैदास करा. म्हणजे हे अजून गोपूजा सुरूच आहे. बावीस तारखेला पडदा पडणार आहे, की पडदा उघडणार आहे हे पाहायचं. कारण शंकराचार्याच्या बहिष्कारानंतर वा वादाच्या भोवऱ्यात सापडलेली राम मंदिरातल्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा प्रत्यक्ष सोहळ्यानंतर कसं रूप घेतो त्याकडे सर्वांचं लक्ष राहील. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.